मला दुधाच दाखवा मला. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे आहे बांगडा फ्राय. आज मी आपल्या बांगडा फ्राय करून दाखवणार आहे. पहिले तर आपण हा बांगडे आम्ही धुवून घेतलेले आहेत सर्व काय, आणि आता आपण या ठिकाणी मसाला लावून बांगडा फ्राय करणार आहे. तर पहिले तर आहे मिरची, नंतर थोडा कांदा लसूण मसाला आणि हळद आणि मीठ. तवा आपण गरम करायला ठेवलेलाच आहे. तर थोडं लिंबूसुद्धा लावूया. काय होतं, लिंबाने चांगली एकदम चव येते मस्तपैकी. आणि ह्या अशा प्रकारे आपण चांगला मसाला लावून घेऊया. आणि चांगला ज्यामुळे मसाला चांगला लपलपीत होत नाही, चांगला मसाला तिखट मसाला येत नाही, तर तो बांगडा खायला मजा येत नाही. तर बांगडा खायचा तर चांगला तिखट, चमचमीत आणि चवदार झाला पाहिजे. लावून झालेलं आहे मस्त बांगड्याला. आता आपण तवा गरम झालेलाच आहे आपला. आता तव्यावर तेल टाकू मस्तपैकी. अशा प्रकारे आपण तेल टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे आहे तांदळाचं पीठ, जे आपण थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी बांगड्याला लावत आहोत, जेणेकरून बांगडा चांगला कुरकुरीत होतो. आणि आपण पहिला बांगडा असा सोडत आहे. तवा मोठा आहे, त्यामुळे दुसराही बांगडा टाकायला काही हरकत नाही. तिसराही बांगडा आपण टाकतोय. आणि ह्याच प्रकारे आता थोडा खोकला येतोय.
ते बांगडे तळून झालं होईल ना, मग तेव्हा ते
तुझं बघ. आता आपण एक साईडला चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण पलटी मारतोय आणि दुसरी साईड चांगली भाजून घेतो. बघा कसे मस्तपैकी भाजून निघलेले आहे. आहा, बघूनच पाणी सुटतंय तोंडाला. बघा कसं मस्तपैकी भाजून निघलेलं आहे बांगडा. हे बघा, आपली दुसरी साईड पण आता मस्त शिजून झालेली आहे. अशा प्रकारे आपला हा बांगडा फ्राय आपण केलेला आहे.
आता हा बांगडा खाण्याकरता तयार झालेला आहे.
कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो? आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, मी दत्ता कदम. सतत मी आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळे प्रकार करत असतो, कधी गाणी, कधी स्टोरी आणि आज केलेल्या किचनमध्ये बांगडा फ्राय. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि विनंती आहे की हा माझा व्हिडिओ शेअर करा, जेणे म्हणून मला हा अशा व्हिडिओ बनवायला अजून ताकद मिळेल. एवढं सांगेल की जे करतोय ते रिअल करतोय. आपला दत्ताभाऊ कदम. जय महाराष्ट्र.